स्मार्ट सिटी अंतर्गत उजनी ते सोलापूर सुरू असलेल्या समांतर जलवाहिनीच्या कामाचा शंभर किलोमीटरचा टप्पा पूर्ण झाला असून नोव्हेंबरपर्यंत काम पूर्ण करण्याचा प्रयत्न राहणार असल्याची माहिती सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली.
समांतर जलवाहिनीचं काम सध्या प्रगतीपथावर असून एकूण एकशे दहा किलोमीटरपैकी शंभर किलोमीटरचं काम पूर्ण झालं आहे. आता केवळ फक्त दहा किलोमीटरचं काम बाकी आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत काम पूर्ण करण्याची मुदत असून त्या अगोदरच काम पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न राहणार असल्याचं स्मार्ट सिटीचे तांत्रिक अधिकारी व्यंकटेश चौबे यांनी सांगितलं.
सोलापूर दुहेरीकरणाचं काम एकशे दहा किलोमीटरपैकी जवळपास शंभर किलोमीटर पूर्ण झालेलं आहे. जॅकवेलचं काम पंच्याहत्तर टक्के झालेलं आहे. बी पी टीचं काम प्रगतीपथावर आहे आणि ह्या सगळ्या कामाचं टार्गेट नोव्हेंबर चोवीसपर्यंत आहे. तर आमचा पूर्ण प्रयत्न राहून शंभर टक्के प्रयत्न करून आम्ही नोव्हेंबर चोवीसपर्यंत काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
दरम्यान दुहेरी जलवाहिनीचं काम हैदराबाद येथील पोचमपाड कंपनीकडून करण्यात येत आहे. एकशे दहा किलोमीटरपैकी शंभर किलोमीटर टप्पा पूर्ण झाला आहे. जॅकवेलचं काम पंच्याहत्तर टक्के पूर्ण झालं आहे. यावर्षी उजनी मायनसमध्ये गेल्यानं जॅकवेलचं पंच्याहत्तर टक्के काम होण्यास मदत झाली. खोदाईचं काम देखील एकाच हंगामात करणं शक्य झालं आहे. कराराप्रमाणे नोव्हेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न राहणार आहे. किंबहुना त्याआधीच हे काम पूर्ण करण्याचे शर्थीचे प्रयत्न राहणार असल्याचं व्यंकटेश चौबे यांनी सांगितलं.